Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी प्रचाराचा झंझावात लावला होता आणि महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांना जास्तीत जास्त मताधिक्य कसं देता येईल याचा प्रयत्न केला होता. आता सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे हे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार मिहीर कोटेचा यांच्या प्रचारार्थ नाहूरगाव, भांडूप, मुलुंड येथील मतदारांच्या भेटी घेतल्या व संवाद बैठका घेऊन मतदारांना महायुतीचा अजेंडा सांगितला. या प्रचारादरम्यान महायुतीचे उमेदवार मिहीर कोटेचा यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहन सांगलीचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी केले. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.